भारत माता के भारत माता के हिंदू धर्म के जय जय श्री राम जय जय श्री राम लातूर जिल्हाभरात हिंदू निषेधार्थ थीक ठिकठिकाणी आंदोलन सकल हिंदू समाजाच्या वतीने निदर्शन करत निषेध बांगलादेशात झालेला हिंदू समाजावरील अत्याचाराचे निषेधार्थ आज लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर निलंगा उदगीर लातूर यासह इतर ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली आहेत तर निलंगा शहरात सकाळी हिंदू समाजाच्या वतीने बाईक रॅली काढत निषेध नोंदवलाय सांगत बांगलादेश या ठिकाणचे जे आपले हिंदू बांधव आहेत तिथे अत्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दलित बांधव आहेत ज्या जोगेंदर मंडलाने पाकिस्तान निर्मितीसाठी त्या ठिकाणी निर्मिती करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणचं संविधानी लिहिलं आणि त्या ठिकाणची बांगलादेश आणि पाकिस्तानची निर्मिती करणारे जोगिंदर मंडल त्या ठिकाणी सहाय्य केले त्या ठिकाणी आमच्या दलित बांधवावर त्या ठिकाणी अत्याचार होत आहे तिथल्या हिंदूंना मारण्यात येते तिथल्या हिंदू भगिन बंधू व सुद्धा त्या ठिकाणी मारण्यात येत आहे एवढंच नाही तिथल्या हिंदूंच्या पॅन्ट काढून त्या ठिकाणचं त्यांचं सामान चेक करून तो हिंदू आहे का मुस्लिम आहे अशा प्रकारचं या ठिकाणी अत्याचार होत आहे त्या ठिकाणी धर्मांतर करण्यात येत आहे आपल्या हिंदूंचं अनेक कत्री होत्या त्या ठिकाणची जे आपले बावीस ते तेवीस टक्के जी संख्या होती आज त्या ठिकाणी आपल्या आठ टक्के संख्या राहिलेली आहे तर यासाठी हिंदू बांधवांनी फार मोठं त्या ठिकाणी साखळी आंदोलन केलं आणि हे साखळी आंदोलन व्हावं आणि यशस्वी व्हावं याच ठिकाणी आपण या ठिकाणी आपण मोर्चाही काढला पण याच्यासाठी आपण तिथल्या हिंदू अन्याय होत आहे त्याप्रमाणे उदगीर शहरात युवपोडाचा जो दावा ठोकण्यात आलेला आहे हा देखील खारीच व्हावा आणि आपल्या हिंदू बांधवांना तिथल्याही आणि इथल्याही न्याय मिळावं अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांची या ठिकाणची इच्छा आहे जय श्रीरामदारांना आज दहा डिसेंबर मानवाधिकार दिवस आहे बांगलादेशामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार लहान बालकांवरती होणारे अत्याचार दलितांवरती होणारे अत्याचार त्या ठिकाणच्या हिंदू मंदिरांवर मंदिरांवरती होणारे अत्याचार आणि तिथले जे कृष्णदासजी महाराज आहेत त्यांना केलेली अटक त्यांची सुटका सुद्धा होत नाही ज्यांना वकील दिला त्या वकिलावर पण हल्ला झाला तर हे हल्ले थांबले पाहिजेत हिंदूंवरती अल्पसंख्यांकांवरती बांगलादेशामध्ये होणारे जे अत्याचार आहेत ते मानवा मानवी अधिकार दिनाच्या निमित्ताने कारण कुठल्याही एखादी छोटी घटना घडली तर मानवी अधिकार त्याच्याबद्दलचं ऍक्शन घेतं पण या बाबतीत कुठलंही ऍक्शन मानवा अधिकारांनी घेतलेलं नाही आणि म्हणून हे अत्याचार थांबले पाहिजेत याच्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही निवेदन साखळी उपयोग साखळी एक साखळी आंदोलन केलं आणि तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे